MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा सर्कल मधील बीजेपी व काँग्रेस कार्यकर्त्यांचे शिवसेनेत पक्षप्रवेश. सुनीता पंचबुद्धे व सुदामभाऊ पवार यांच्या नेतृत्वावर दाखवला विश्वास. कळंब तालुक्यातील खटेश्वर येथील राठोड मंगलममध्ये शिवसेना यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यामध्ये डोंगरखर्डा येथील बरेच काँग्रेस व बीजेपी कार्यकर्ते यांनी सुनीता पंचबुद्धे, कळंब तालुका महिला प्रमुख तसेच या भागातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व सुदाम पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शेकडोच्या संख्येने पक्षप्रवेश केला. यामध्ये या सर्कलमधील आदिवासी विकास संघटना अध्यक्ष, आजी माजी सभापती तथा आदिवासी कोलाम संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पक्षप्रवेश केला. डोंगरखर्डा, जोडमोहा, नांजा हे कळंब तालुक्यातील मोठाले गाव असल्याने निवडणुकीसंदर्भात अनेकांचे राजकारण बनवू शकते आणि बिघडू शकते हे कटू सत्य आहे. डोंगरखर्डा परिसरातील एवढ्या मोठ्या संख्येने पक्षप्रवेश होणे हे इतर पक्षांना चिंतेचा विषय ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर कार्यक्रमाच्या वेळी पुरुष कार्यकर्त्यांबरोबर महिला कार्यकर्त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात होती. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.
हो हो, बातमी लावतो ना बे. घेतली शूटिंग.